नमस्कार शेतकरी मित्र हो, मी आहे पवार बापू, प्रतिभा बायोटेक जिल्हा प्रतिनिधी बीड. आणि आपण सध्या सोयाबीनच्या क्षेत्रावर खूप आळी झालेली आहे. त्याला सेटिंगमध्ये काय प्रोडक्ट यूज करायचा, आळीसाठी कुठला प्रोडक्ट यूज करायचा आणि बुरशीनाशक जी पापडी पडते ना सोयाबीनवर किंवा येलो मोजॅक येतो त्यासाठी कुठला प्रोडक्ट यूज करायचा, याच्याबद्दल मी थोडीशी माहिती सांगणार आहे. थोडंसं आज सोयाबीनला 60 दिवस झालेले आहेत. सोयाबीन आज फुलोऱ्यामध्ये पिकामध्ये आहे. सोयाबीनची वाढ भरपूर आहे. सोयाबीनचा शेंडा चांगला आहे. सोयाबीन क्वालिटी चांगली आहे. परंतु आता सोयाबीनला स्प्रे काय घ्यायचा? सोयाबीनला स्प्रे ह्याच्यामध्ये आळीसाठी झिरो नावाचं एक प्रोडक्ट येतं. झिरो नावामध्ये वन पॉईंट लिक्विड फॉर्मेशनमध्ये 1.9 मध्ये लिक्विड फॉर्मेशनमधलं इमामॅक्टिन येतं. त्याच्यासोबत घ्यायचं झुका. त्याच्यामध्ये 15-8-35 खताचं ग्रेड आहे, जे की सेटिंगसाठी आणि माल फुगवण्यासाठी काम करतो. त्याच्यामध्ये मायक्रोन्युट्रंट आहेत आणि 4% ऑर्गॅनिक कार्बन आहे, जे की अपटेकिंगला मदत करतं. आणि त्याच्यासोबतच सध्या आमुषा होऊन गेलेले आहे. प्रोफेनोफॉस सायफर म्हणजे आळी पण जाते आणि त्याच्यासोबत अंडी पण जातात. आणि त्याच्यासोबतच एक ॲजोस्ट्रोबिन टोबॅकोनाझोल नावाचं रॉकस्टार नावाने आमचं कंपनीचं बुरशीनाशक भेटतं. ते प्रति पंपाला 30 ml या प्रमाणात मॉलिक्यूल घ्यायचं आहे. झिरो, त्याच्यानंतर रॉकस्टार, त्याच्यानंतर झुका आणि त्याच्यासोबत प्रोफेनोफॉस सायफर असं कॉम्बिनेशन घेतल्यामुळे पिकावरील आळी पण जाईल, माल चांगला फुगल्या जाईल, दाणे भरपूर भरतील, पूर्ण मालाची सेटिंग होईल. आणि त्याच्यासोबतच बुरशीनाशक घेतल्यामुळे जी शेंगावर जी पापडी पडते किंवा येल्लो मोजाक पडतो त्याच्यासाठी मदत होईल आणि तो रोग याच्यावर येणार नाही. आणि आज सोयाबीनला तुमच्या चांगल्या चांगल्या प्रकारचे उत्पादन भेटून जाईल. आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर माझा मोबाईल नंबर आहे 9673927353. मला तुम्ही बिंदास कॉल करू शकता. आणि सोयाबीनचं क्षेत्र पाहू शकता, एक फवारणी झालेली आहे. सुरुवातीला बेट, gama आणि झेनेक्स नावाचं मॉलिक्यूल त्याला मारलं होतं. आज सोयाबीनची माझ्या जवळपास कमराला हाईट आहे. आणि दुसरी फवारणी आता सुपर कॉमा नाही सॉरी झिरो, रॉकस्टार, झुका आणि प्रोफेनोफॉस सायपरचा आज स्प्रे होईल आणि तुम्हाला 2 दिवसांनी तुम्हाला रिझल्ट सांगेल मी. Thank you.